नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणीमध्ये युवकाची गळफासाने आत्महत्या, निपाणी शहर पोलिसात घटनेची नोंद. निपाणीतील बसवनगर येथील शेतातील घरात युवकाने आत्महत्या केल्याची घटना शुक्रवारी उघडकीस आली. नीरजकुमार सुकुमार गुरव, वय अडतीस, राहणार महादेव गल्ली, निपाणी असे आत्महत्या केल्याचे युवकाचे नाव आहे. मानसिक त्रासामुळे त्याने आत्महत्या केली. याबाबत निपाणी शहर पोलिसांकडून समजलेली अधिक माहिती अशी की, मृत नीरजकुमार हा आठ रोजी घरातून बाहेर पडला होता. त्यानंतर घरच्यांनी शोधाशोधी केली, परंतु तो घरी परतला नाही. शुक्रवारी त्याने बसवानगर येथील शेतातील घरात आत्महत्या केल्याचे उघडकीस आले. सदर घटनेची माहिती निपाणी शहर पोलिसात देण्यात आली. त्यानुसार निपाणी शहर पोलिसांनी स्थानकाचे गुन्हे उपअधीक्षक बी एस नरसापनवर, सुदर्शन अस्की यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. त्यानंतर मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी महात्मा गांधी रुग्णालयात पाठवण्यात आला. दुपारनंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. यावेळी कुटुंबियांनी केलेला आक्रोश उपस्थितांच्या डोळ्यात पाणी आणणारा ठरला. याबाबत मृत नीरजकुमार याची पत्नी पल्लवी नीरजकुमार गुरव यांनी निपाणी शहर पोलीस स्थानकात फिर्याद दिली आहे. या घटनेची नोंद निपाणी शहर पोलीस स्थानकात झाली आहे. नीरजकुमार यांच्या पश्चात पत्नी, दोन मुली, आई, वडील, भाऊ असा परिवार आहे. अचानक घडलेल्या या घटनेमुळे महादेव गल्ली परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.